नमस्कार मित्रांनो, कधी कधी एक छोटं पाऊल एका मोठ्या प्रवासाची नांदी ठरतं. अनेकदा आपल्याला माहीत नसतं की आपण नेमके कोणत्या दिशेने जाणार आहोत, पण काही लोकं असतात ज्यांना माहिती असतं की आपल्याला नेमक्या कोणत्या दिशेला जायचं आहे, आपल्याला नेमकं काय करायचं आहे. दहा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी एक छोटं पाऊल टाकण्यात आलं होतं. अर्थात तेव्हा ते पाऊल टाकताना आपल्याला कुठे जायचं आहे हे पूर्णपणे ठाऊक होतं. हे पाऊल टाकलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि आज त्याची दहा वर्ष पूर्ण होत असताना पुढच्या दहा वर्षात आपल्याला कुठे जायचं आहे त्याचंही स्पष्ट एक रूप आपल्यासमोर आलेलं आहे. दोन्ही गोष्टींवर मी बोलणार आहे. दहा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी देशातलं पहिलं जनधन बँक खातं उघडण्यात आलं होतं. दोन हजार चौदा साली तेव्हा देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं. तीस वर्षांनी पहिल्यांदा पूर्ण बहुमताचं सरकार आलं. तेव्हा देशामध्ये नेमकं काय होणार याच्याबद्दल उत्सुकता होती. एका राज्याचा मुख्यमंत्री देशाचा पंतप्रधान झाला होता आणि त्यामुळे त्याला देश कसा चालवता येणार याच्याबद्दलची शंका उपस्थित केली गेली होती. पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाला म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठी घोषणा केली की देशामध्ये कोट्यावधी लोकांसाठी जनधन बँक खाती उघडण्यात येणार आहेत. तेव्हा देशाच्या लोकसंख्येपैकी अवघ्या सोळा सतरा कोटी लोकांची सोळ साडेसोळा कोटी लोकांकडे बँक खाती होती. इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा देऊन सरकारी बँकांचं खाजगी बँकांचं सरकारीकरण केलं होतं. बँका सरकारी झाल्या पण वृत्तीही सरकारी झाली आणि त्यामुळे ज्यांच्यासाठी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं त्या बँकांनी गरिबांसाठी खाती उघडली नाहीत, कारण गरिबांसाठी खाती उघडणं म्हणजे waste of time, waste of money अशा प्रकारची त्यांची वृत्ती होती की ज्या माणसाकडे पन्नास शंभर रुपये बँकेत ठेवायला नाही त्याला चेकबुक द्यायचं, पासबुक द्यायचं, झालं तर डेबिट क्रेडिट कार्ड द्यायचं, कशाला हे व्याप हवे. त्याच्यासाठी बँकेची शाखा उघडायची, त्या शाखेमध्ये स्टाफ ठेवायचा, विजेचं बिल, ए सीचं बिल, कशाला हे व्याप हवेत. त्याच्यापेक्षा त्याला बँक अकाउंट नसलं तरी काय फरक पडतो. आणि यामुळे देशात फक्त सोळा साडेसोळा कोटी बँक खाती होती. गेल्या दहा वर्षात त्रेपन्न कोटी नवीन बँक खाती उघडली गेली. जेव्हा ही योजना सुरू झाली होती तेव्हा त्याच्याबद्दल नाक मुरडलं होतं की याच्यात नवीन काय, याच्या आधी अशी बँक खाती उघडली गेली, लोकांनी ती वापरली नाही, त्यामुळे ती बंद पडली. आता तुम्ही तीच गोष्ट करताय, जुन्या बाटलीत नवीन दारू ओतताय आणि म्हणताय जनधन योजना.
कसली जनधन योजना? दोन हजार पंधरा साली या जनधन खात्यांमध्ये अवघे बावीस हजार रुपयाच्या ठेवी होत्या. पुन्हा म्हणलं ना की सोळा कोटीची तुम्ही बँक अकाउंट वाढवून कोट्यावधी बँक उघडली, पण जर बावीसच हजार कोटी रुपये असणार असतील तर उपयोग काय या बँक खात्यांचा? आज या जनधन बँक खात्यांमध्ये दोन लाख एकतीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये, पॉईंट सत्त्याण्णव म्हणजे सत्त्याण्णव लाख मी पुढचे धरले नाही, पण एवढे कोटी, दोन लाख कोटी, दोन लाख पस्तीस हजार एकतीस हजार कोटी रुपये या जनधन खात्यांमध्ये आहेत. आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून, डी बी टीच्या माध्यमातून हे सगळे लाडकी बहीण, लाडकी लक्ष्मी वगैरे वगैरे सगळ्या ज्या लखपती दिदी, सगळ्या ज्या योजना आहेत ह्या बेसिकली डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून अंमलात आणल्या गेलेत. त्याच्यातनं जवळजवळ साडेतीन लाख कोटी रुपये लोकांच्या खात्यात सरकारनी थेट जमा केलेले आहेत. आणि ही गोष्ट मोठी क्रांती घडवून आणत आहे. जेव्हा ही खाती उघडली गेली तेव्हा तेच प्रश्न उपस्थित केले गेले होते की हे चालणार कसं, की बँक खात्याची गरज नाही, सगळ्या गोष्टी रोखीत व्यवहार होतात, शेतीचे व्यवहार रोखीत होतात, जे नोकरी धंदा करत नाहीत त्यांचे व्यवहार रोखीत होतात, धंदा करणाऱ्यांचे व्यवहारही रोखीत होतात, गरज काय बँक खात्यांची? पण बँक खाती उघडल्यानंतर कालांतराने यू पी आय अस्तित्वात आलं, पेटीएम सारख्या सेवा अस्तित्वात आल्या. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदी झाली. नोटबंदी झाल्यावर अनेकांच्या तिजोऱ्या, तळघरं, त्यातल्या कागदांचे तुकडे तुकडे झाले, नोटांचे तुकडे तुकडे झाले आणि त्यामुळे ते अतिशय जोरजोरात या नोटबंदी विरुद्ध ओरडत होते. नोटबंदी चांगली वाईट कशा प्रकारे अंमलात आणली हे विषय आता मागे पडलेले आहेत. पण या नोटबंदीमुळे डिजिटल ट्रान्झॅक्शनचे व्यवहार खूप वाढले. आत्ता यू पी आयचे म्हटलं ना, चौदाशे कोटी व्यवहार दर महिन्याला होत आहेत. एवढे प्रचंड प्रमाणात व्यवहार यू पी आयचे होत आहेत. आणि हे व्यवहार होत आहेत कारण लोकांकडे जनधन बँक खाती आली. आज जवळजवळ सत्तर कोटी भारतीयांकडे बँक खाती आहेत. सत्तर कोटी म्हणजे अनेक परिवारांमध्ये एकाकडे, अनेक परिवारांकडे, नवरा बायको दोघांकडेही, मुलां आईवडिलांकडेही अशी खाती आहेत. लहान मुलांची तर खा खाती असू शकत नाहीत. आणि त्यामुळे एकूण समाजाची, एक कुटुंबाचंही बघितलं तर अगदी जी गरीब आदिवासी कुटुंब आहे ती वगळता अगदी अगदी जवळपास प्रत्येक कुटुंबात किमान एका सदस्याचं बँक खातं आहे. आणि हे जॅम म्हणतात, जनधन खातं, आधार कार्ड आणि मोबाईल याच्या माध्यमातून देशात क्रांती झाली. संपूर्ण जगासाठी भारत एक नवीन संधी खास करून विकसनशील देशांसाठी उपलब्ध करून देत आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना या सगळ्या गोष्टी होत असताना देशात आणखीनही पुढची गोष्ट सुरू झाली. तसं म्हटलं की आता या यू पी आयमुळे गावागावात बँकेची शाखा, ब्रांच उघडण्याची गरज संपुष्टात आली. बँकेच्या ब्रांचची जर गरज नसेल तर मग जो त्याच्यासाठी अनुत्पादित खर्च होता की जागा विकत घ्या, कर्मचारी ठेवा, ए सी लावा, या सगळ्या गोष्टी वाचल्या. कारण लोक आज भाजीवाले असतील, फेरीवाले असतील, म्हणलं ना तीस पस्तीस कोटी U P I I D आहेत. तुम्ही म्हणाले एवढे कसे आले? काही लोकांकडे दोन बँकांचे दोन आहेत, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर यू पी आयचा वापर आज केला जातो. आणि हे सगळं जनधन बँक खात्यांमुळे झालं. त्याच्याबरोबर रुपे डेबिट कार्ड आलं, आता रुपे क्रेडिट कार्ड आलं, रुपे कार्डाबरोबर एक लाखाचा विमा आला, एक लाखाचा विमा आता दोन लाखाचा झाला. आणि त्याच्यामुळे देशातला जो गरीबातला गरीब आहे, जो रांगेतला शेवटचा माणूस आहे, या सगळ्यांना मुख्य प्रवाहात येणं शक्य झालं. त्यामुळे सांगण्याची गोष्ट ही की देशाचा चेहरा मोहरा बदलायला लागला. आता पुढे काय, पुढे काय याची उत्सुकता मलाही होती, म्हणून मी परवा व्हिडिओ केला होता. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी यू पी आयसारखं यू पी एलची घोषणा केली. त्याच्याही पुढे जाऊन नंदन निलेकणी, ज्यांनी आधार कार्ड खरोखर घराघरात हाताहातात आधार कार्ड पोचवलं, त्यांनी एक नवीन संकल्पना, त्याच्यावर ते ध्यास घेतल्यासारखे काम करते. त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, अवश्य बघा, अतिशय सुंदर आहे. ही कन्सेप्ट आहे फिंटरनेटची, म्हणजे इंटरनेट अधिक फिन म्हणजे फायनान्शियल इंटरनेट, फिंटरनेट. त्याच्या अंतर्गत काय होणार लक्षात घ्या. आणि चांगली गोष्ट अशी आहे की माझा एक मित्र आहे अविरा तार तारकन म्हणून, मूळचा केरळ आणि तामिळनाडूच्या सीमेवर राहतो, पण मूळचा आहे केरळचा, पण शिकलेला आहे तामिळनाडूमध्ये. त्याला कदाचित बोलवीनही मी या विषयावर. ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, ज्या सामान्य लोकांच्या समस्या आहेत, त्याच्यावर उत्तर शोधण्याचं काम हे फिंटरनेट करतं आणि हे यू पी आयचं पुढचं पाऊल आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता कसं झालं आहे की तुम्ही ज्यांच्याकडे बँक खातं आहे ते बँक खात्यातनं पैशाचे व्यवहार करू शकतात, पैसे पाठवू शकतात यू पी आयच्या माध्यमातून. ऑनलाईन शेअर ट्रेडिंग जे करतात त्यांची आता ॲप आलेली आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही हे ट्रेडिंग करू शकता. पण क्रांती अजून याच्यात व्हायची बाकी आहे. इंटरनेट जेव्हा आलं नव्हतं तेव्हा दळणवळणाची साधनं मर्यादित होती. प्रत्यक्ष टपालांनी किंवा टेलिफोननी संदेश पोचवावा लागायचा. इंटरनेटमुळे ईमेल सेवा सुरू झाली, पण सुरुवातीला ईमेल सेवा ही फक्त एकाच कंपनीच्या एका खात्यातनं दुसऱ्या खात्यात, एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे ईमेल पाठवता यायची. सामान्य माणसाला ईमेल एकमेकांना पाठवणं शक्य नव्हतं. त्याच्यातही एका भारतीयानी, सबीर भाटिया बहुतेक, त्यांनी हॉटमेलची स्थापना केली आणि त्याच्यासाठी तो एस एम थ्री काय जो प्रोटोकॉल आला त्याच्या माध्यमातनं कोणत्याही माणसाकडून कोणत्याही माणसाला एका ईमेल अकाउंटवरनं दुसऱ्या ईमेल अकाउंटला, म्हणजे जीमेलवरनं याहूला, याहूवरनं हॉटमेलला मेल पाठवणं शक्य झालं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे पूर्वी वेगवेगळी डिव्हायसेस होती, ती सगळी ॲप बनून स्मार्टफोनमध्ये आली, आयफोनमध्ये आली, नंतर अँड्रॉइडमध्ये आली आणि त्यामुळे एकाच मोबाईलच्या आधारे तुम्ही वाटेल त्या गोष्टी करू शकलात ॲपमध्ये. आता हीच गोष्ट तुमच्या आर्थिक विश्वात येऊ घातलेली आहे. सामान्य माणसाला कर्ज घ्यायला, जसंही म्हटलं की तुमच्याकडे कर्ज घ्यायला तारण म्हणून काहीतरी ठेवायचं असतं, ते तारण म्हणून तुम्ही काय ठेवणार? तुमच्याकडे वेगवेगळ्या गोष्टी असतात, ॲसेट असतात ज्या तुम्ही कर्जासाठी तारण म्हणून ठेवता. तुमच्याकडे फिक्स डिपॉझिट असतात, तुमच्याकडे सेव्हिंग बँकेचे पैसे असतात, कोणाकडे जमीन असते, पण जमीन कशी असते, जमिनीचे कागदपत्र असतात आणि जर तुम्ही कर्ज काढलं असतं तर ते कागदपत्र कुठल्या तरी बँकेच्या तिजोरीत ती पडलेली असतात. तुमच्याकडे पेंटिंग आहे, तुमच्याकडे प्राणी आहेत, बैल आहेत, गाय आहे, हत्ती आहे, जे काही प्रा परदेशी चलन आहे, वेगवेगळे ॲसेट्स आहेत, दुकान आहे, हातगाडी आहे, या सगळ्या गोष्टींचं टोकनायझेशन करणं. टोकनायझेशन म्हणजे काय होतं की तुमच्या घराची किंमत समजा पन्नास लाख रुपये आहे बाजारभावानुसार. आत्ता कसं आहे, तुमच्याकडे पेपर आहेत, पण ते पेपर तुम्ही सगळीकडे घेऊन जाऊ नाही शकत, किंवा घर विकायचं किंवा भाड्याने द्यायचं तेव्हाच या पेपरचा उपयोग होतो, अन्यथा त्याचा काही उपयोग नाही. पण हे पेपर जर तुम्ही एका अशा संस्थेत गेलेत आणि त्याचं तुम्ही डिजिटाईज पेपर करून घेतले तर साधारणतः एक पन्नास लाख रुपयाचं टोकन तुमच्या खिशात, तुमच्या मोबाईल फोनमध्ये येतं आणि हे टोकन कोणी त्याच्यात फेरफार करू शकत नाही, म्हणजे कोणी त्याच्यात डुप्लिकेट हे हे नाहीच आहे. तुमचं घर एका मोबाईल टोकनच्या स्वरूपात कसं येऊ शकेल हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, मलाही पडला. पण यालाच क्रिप्टो करन्सी किंवा क्रिप्टो टेक्नॉलॉजीतलं जे ॲडव्हान्समेंट आहे त्याच्यामुळे या सगळ्या ब्लॉक ब्लॉक चेन आहे, क्रिप्टो आहे, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. आणि आता हे टोकन बनून म्हणजे तुम्हाला एक वॉलेट उघडायचं आहे. एरवी तुम्ही बऱ्याच जणांचं पेटीएमवर, फोनपेवर, जीपेवर वॉलेट असेल, कधी बँक खात्यात असतं, कधी तुमचं ओला मनी, फलाना मनी जे काय असतं त्याच्यात असेल. पण म्हणजे तुमच्या खिशात तुम्हाला तुमचे पैसेही दिसतात, तुमचे शेअर्सही दिसतात, तुमचं घर असेल तर त्या घराची किंमत किती आहे हेही दिसतात आणि हे पैसे तुम्ही म्हणजे घराचेही व्यवहार तुम्ही एका मोबाईलच्या क्लिकद्वारे करू शकता.
नंदन निलेकणी म्हणाले की भारतात ज्या आदरणीय सर्वोच्च आणि उच्च आणि कनिष्ठ न्यायालयात ज्या कोट्यावधी केसेस आहेत, काहीतरी तीन कोटीहून जास्त केसेस पेंडिंग आहेत, त्यातल्या दहा टक्के म्हणजे लाखो केस चेक बाउन्स झाला, म्हणजे कोणीतरी कोणाला तरी पैसे द्यायचे होते, त्याच्याऐवजी चेक दिला, पोस्ट डेटेड चेक दिला आणि तो चेक बाउन्स झाला आणि तो आता पैसे देत नाही म्हणून त्याच्याविरुद्ध खटला दाखल केला आणि वर्षानुवर्ष खटला चालू आहे. जेव्हा ही अशी व्यवस्था येईल टोकन, तेव्हा तुम्हाला चेक द्यायची गरज पडणार नाही. थेट तुम्ही पैसे दिलेत किंवा आज तुमच्याकडे पैसे नसतील पण आज तुमच्याकडे तुम्ही धान्य पिकवताय आणि ते धान्य विकून तुमच्याकडे पैसे येणार आहेत, तर कोणतरी त्याचं टोकन तयार करेल की एक ऑक्टोबरला माझ्या खिशात एवढे पैसे असतील, नाही झालं तर मी ते धान्य ताब्यात घेईन आणि विकीन. अशा प्रकारे तुम्ही गोष्टी मॉनिटाईज करू शकता. दुसरी गोष्ट ज्याच्यामध्ये खरा उपयोग होणार आहे म्हणजे जे आता लाडकी बहीण योजनेला जे नावं ठेवतायत, बोटं मोडतायत की यांनी काय होणार आहे, महिलांच्या बँक खात्यात पैसे जातील आणि घरातले पुरुष दारू प्यायला किंवा आणखीन काही गोष्टी घ्यायला किंवा त्या महिलाही दागिने घ्यायला त्या पैशांचा वापर करतील. ज्या उद्देशाने पैसे पाठवले त्याला हरताळ फासला जाईल. आत्ता हे शक्य आहे, पण हे जे नवीन फिंटरनेटच्या माध्यमातून जे बदल घडणार आहे त्याच्याद्वारे हे शक्य नाही आहे. त्याच्यात अशी गोष्ट होणार आहे की तुम्ही कोणाला पैसे दिलेत तर त्या पैशाचा वापर त्यांनी कशासाठी करावा, म्हणजे आई वडील मुलांना पैसे देतात, शेवटी विश्वासावर देतात की मुलगा त्याचं पुस्तकं विकत घेईल, कदाचित बाहेर जाऊन सिगरेट पिणार नाही, दारू पिणार नाही, पण काहीतरी त्याला जर खर्चाला लागले, प्रवासाला लागले, जेवा खायला लागले तर पैसे खर्च करेल, पण त्याची गॅरंटी काय? तर हे पैसे द्यायच्याऐवजी ते टोकन म्हणजे पैसे असे ट्रान्सफर करतील, पण ते पैसे त्याला अशाच गोष्टींसाठी वापरता येईल जे त्या खाद्यपदार्थांशी, शिक्षणाशी किंवा आणखीन कुठल्या गोष्टीशी निगडीत असतील ते, आणि त्यामुळे त्या पैशाचा त्याच कामासाठी उपयोग हो होणं हे सुनिश्चित करता येईल, जे आत्ता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये होत नाही आहे. म्हणजे हा प्रश्न विचारला जातो की मोदी सरकार आठशे ऐंशी कोटी शेतकऱ्यांना, ऐंशी कोटी लोकांना धान्य देत आहे, त्या ऐंशी कोटी लोकांपैकी पन्नास कोटी तर शेतकरी असतील, साठ कोटी जो धान्य पिकवतो त्यालाच मोदी सरकार धान्य कशाला देतं? त्याच्या घरात धान्य नसतं का पिकवलेलं? हा प्रश्न तितकासा चुकीचा नाही आहे, पण शेवटी ते धान्य पिकलेलं असतं तसं नाही, सीझन असतो तसं नाही, दुष्काळ असतो, नुकसान असतं. पण अशा प्रकारे पैसे दिले की ते नेमके त्याच गोष्टीसाठी वापरणे सुनिश्चित असल्यामुळे आणि यामुळे लोकांना वेगवेगळे ॲसेट क्लास आहेत, त्यांची जी संपत्ती वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत ती एका वॉलेटमध्ये आणून त्याच्यानुसार ट्रान्झॅक्शन करता येतील, व्यवहार करता येतील. आणि या सगळ्या बाबतीत भारत जगापुढे उदाहरण ठेवणार आहे. अर्थात ही संकल्पना भन्नाट आहे. नंदन निलेकणी आणि त्यांची टीम, एक वर्मा म्हणून आहे, त्यांना पण मी अहमदाबादला भेटलो होतो, मी नाव विसरलो त्यांचं. पण हे सगळे लोक ते करू शकतात. पण तरी याचं जेव्हा प्रॉडक्ट म्हणून बाजारात येईल तेव्हा हे खरं, अशा याने आपण विचार करू शकतो. आणि त्यामुळे जेव्हा ही गोष्ट खरोखर अस्तित्वात येईल तेव्हा ती अस्तित्वात आली, आता आपण पुढे जाऊ शकतो या विचाराने आपण काम करू शकतो. पण ही गोष्ट फार दूर नाही आणि चांगली गोष्ट आहे की या क्षेत्रात भारत जगातलं आघाडीचं स्थान मिळवायला सज्ज आहे. आणि हा नंदन निलेकणी ही गोष्ट करू शकले. नंदन निलेकणी तर काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसचे बेंगळुरूमधनं खासदार होते. पण मनमोहन सिंग असताना या गोष्टी करता आल्या नाहीत, कारण राजकीय इच्छाशक्ती ना मनमोहन सिंग यांच्याकडे होती आणि सोनिया गांधींच्या आणि त्यांच्या मित्रांच्या मित्रपक्षांच्या प्रायोरिटी वेगळ्या होत्या. कारण थेट बँक खात्यात पैसे पाठवले मग आम्हाला काय मिळणार हा प्रश्न तिथे होता. ती गोष्ट मोदींच्या बाबतीत नाही, म्हणून जनधन योजना अस्तित्वात आली आणि आता फिंटरनेटही अस्तित्वात येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.